आणि या ठिकाणी मिनी वृंदावन परिक्रमा प्रारंभ या ठिकाणी बघू शकता आपण. परिक्रमा प्रारंभ. हे विद्यार्थी या ठिकाणी मंदिरांची माहिती घेणार आहेत. मंदिरातील दैवतांची माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांचं या ठिकाणी
ठीक आहे, मागे आवाज येतो मुलींना?
संपूर्ण माहिती.
तर आपण वृंदावन फॉरेस्टमध्ये पदार्पण केलेले आलेले आहेत. तर या एरियाचं नाव आहे मथुरा. काय नाव आहे?
मथुरा.
कोण सांगेल बरं भगवान श्रीकृष्णांचा जन्म कुठे झालेला? येस, व्हेरी गुड. कंसाच्या कुठे? कारागृहामध्ये. बरोबर, सगळ्यांनी टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. छान उत्तर दिलं. तर आपण पाहू शकतो, काय दिसतंय तुम्हाला पुढे? कोण सांगेल बरं?
भगवान श्री कृष्ण.
हा, भगवान श्रीकृष्ण.
भगवान श्री कृष्ण.
ठीक आहे. तर जेव्हा वसुदेव आणि देवकी यांचा विवाह झाला, तर विवाह झाल्यानंतर कंस जो आहे हा रथ चालवत, ज्या देवकी त्यांची बहीण होती, बरोबर? तर देवकीला आणि कं वसुदेव महाराजांना घेऊन ते रथा आरूढ होऊन स्वतः रथ कंस चालवत होते. ठीक आहे. तर चालवत असताना अचानक आकाशवाणी झाली, म्हणजे आकाशातून आवाज आला की हे कंसा, हे दुष्ट कंसा, की ह्या देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करेल. तर त्या दिवसापासून तो खूप भयभीत असायचा, खूप त्याला मनामध्ये भीती असायची खूप, की माझ्याच बहिणीचा पुत्र तो माझा वध करणार आहे. त्याला ते भीती खूप वाटू लागली. मग त्यांनी काय केलं, दोघांना त्यांच्या कारागृहामध्ये, जेलमध्ये, कारागृह म्हणजे जेल, बरोबर, मथुरेला जेलमध्ये दोघांना ठेवण्यात आलं. आणि जसे त्यांना पुत्र होतील, संतती प्राप्त झाली की लगेच तो काय करायचा, मारायचा. तर भगवान श्रीकृष्णांनी काय केलं, कारागृहामध्ये जन्म घेतला. आता जन्म घेतला किंवा भगवंताचा जो भगवान अवतीर्ण होता, जन्म आपण घेतो म्हणजे आपल्यासारखा जन्म भगवंताचा नसतो. तुम्ही बघू शकता बघा की वसुदेव आणि देवकी दोघे आहेत तिथे. त्याच्यानंतर चतुर्भुज नारायणमध्ये स्वयं भगवंत प्रकट झाले. सुरुवातीला देवकी मातेच्या, वसुदेव महाराजांच्या मनामधून देवकी मातेच्या गर्भामध्ये त्यांनी प्रवेश केला भगवंताने. आणि आपला जेव्हा जन्म होतो तेव्हा आपण कसा असतो, छोटासा बाळ असतोय, की आपल्याला चार हात असतात, छोटासा बाळ. त्याच्यानंतर हळूहळू आपण जसा वय होत जाईल तसं चालतो, गुडघ्यावर फिरतो असं. पण भगवंत जेव्हा अवतीर्ण होतात तेव्हा चतुर्भुज नारायणाच्या रूपामध्ये अवतीर्ण झाले. आणि नंतर मग छोटेसे बाळ कृष्ण या रूपामध्ये अवतीर्ण अवतार घेऊन त्यांनी वसुदेव महाराजांना काय सांगितलं की तुम्ही मला मथुरेतून कुठे घेऊन चला, वृंदावनामध्ये घेऊन चला. कुठे घेऊन चला? वृंदावनामध्ये. तेव्हा वृंदावनमध्ये मथुरा आणि वृंदावन जर पार करायचे असेल तर मध्ये एक नदी होती, त्या नदीचं नाव आहे काय? यमुना. काय नाव आहे?
यमुना.
यमुना नाव आहे. तर यमुना नदीला आता भगवान श्रीकृष्णांचा जन्म कुठल्या सीझनला झाला बरं, का असते तेव्हा? आता मागे जन्माष्टमी आपण साजरी केली, कुठला सीझन असतोय किंवा का- कुठला ऋतू असतोय? पावसाळा. पावसाळा असतो की नाही? तर आता पण बघा, दोन अं, गणपतीच्या अगोदर एक छोट मोठा पूर झाला, पाहिला असेल सगळ्यांनी. तसं वृंदावनामध्ये या ऑगस्ट महिन्यामध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्ण अव- अवतारित झाले तेव्हा पावसाळा होता, खूप नदीला पूर आलेला यमुनेला. तर भगवान श्रीकृष्णांना टोपलीमध्ये घेऊन वसुदेव महाराज मथुरेतून कुठे गेले? वृंदावनला गेले. तर आपण तेच आता मथुरेतून कुठे जाणार आहेत? वृंदावनला. तर त्या ठिकाणी आपण पुढची स्टोरी पाहू. ठीक आहे, चला. हरे कृष्ण. आणि थोडं पाय सांभाळून.
तर वृंदावनकडे या ठिकाणी मात्र टीम जाणार आहे. हरे कृष्णा. पात्र एकत्र Suraj star news network, मी पत्रकार सूरज पाटील.